तर मंडळी, सध्या सगळीकडे एकच चर्चा आहे. संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक उद्या प्रकाशित होणार आहे. पण त्याआधीच राजकारणात थरार माजलाय. कारण काय, तर पुस्तकात दिलेला एक भन्नाट किस्सा. amit shah आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात घडलेली एक जबरदस्त गोष्ट. तर झालं असं, गुजरात दंगलीनंतर शहासाहेब संकटात होते. काय करायचं हे सुचत नव्हतं. चोहू बाजूंनी घेरले गेले होते. कायदेशीर अडचणी, सीबीआय मागे लागलेली, राजकीय करिअर पणाला लागलेलं. तेव्हा कुणीतरी सल्ला दिला, जा बाळासाहेबांची भेट घे. amit shah लगेच आपल्या छोट्या मुलाला घेऊन मुंबईत पोहोचले. पण मातोश्रीच्या मुख्य गेटवरच त्यांना अडवलं गेलं. घामाघूम होऊन तासन तास उभे राहिले साहेब. काही उपयोग नाही. पहिल्या दिवशी नाही झालं काही, पण दुसऱ्या दिवशी परत गेले आणि यावेळी बाळासाहेबांनी संध्याकाळी भेट दिली. त्या भेटीत शाह यांनी सांगितलं, हिंदुत्वासाठी लढलो, पण आता न्यायासाठी तुमच्या मदतीचा शब्द हवाय. बाळासाहेब काय ते ऐकून गप्प राहतील का? त्यांनी थेट संबंधित माणसाला फोन लावला आणि म्हणाले, तुम्ही कोणत्याही पदावर असलात तरी हिंदू आहात हे विसरू नका. आणि काय सांगू भाऊ, त्या एका फोन कॉलनं amit shah यांची केसच वळली. कायदेशीर अडचणी मागे पडल्या आणि त्यांचं राजकारण सरळ दिल्लीच्या सिंहासनावर जाऊन पोहोचलं.
हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रातला माहीतच नाही ना. भारतीय जनता पक्षाचे जे आता राज्याचे नेते जे आता जे बोलतायत त्यांना काहीच माहीत नाही आहे. आणि त्या संपूर्ण विषयाला आता पंचवीस वर्ष जवळजवळ होत आलेले आहेत, जास्त होत आलेले आहेत. आणि पुस्तकात मी एक लहानसा संदर्भ दिला आहे, त्याच्यावरती पुस्तक खूप मोठं आहे, तुम्ही संपूर्ण पुस्तक वाचा, तुरुंगातले अनुभव वाचा. हां, तुम्ही फक्त amit shah, माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवार ह्याच्यामध्ये गुंतून पडू नका.
आता या पुस्तकात अजून काय काय बॉम्बस्फोट झाले ते उद्या समजेल. पण एक मात्र खरं, आता संजय राऊतांनी किस्सा सांगून राजकीय वर्तुळात चांगलाच भडका उडवून दिलाय. तेव्हा आता यावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.